ही नॉमिनेशनचा आणि जान्हवीचा काय संबंध?
कारण की तुला तुझ्या टीम
मी माझं नाव वाचवायचं नाही का?
तुला जान्हवी टीममध्ये हवी होती.
ग्रुपच्या अख्ख्या भाकरीचे चार तुकडं तत्कुर तत्कुर केलं
मग तू अंकिताला ॲज your best friend मनवायला हवं होतं की जान्हवीला नको करू नॉमिनेट.
तिथं हिनं थांबली असती ना तर तू येणार होतीस हे आम्हाला माहित होतं काय. पण तिनं काय केली ते अख्खं घर, अजून वेळ असतो आपल्याकडं.
जान्हवीला
तू मला ऑब्व्हियसली, कारण की तू मला म्हटला होता, कारण की तू मला म्हटला होता तुला जान्हवी तुझ्या ग्रुपमध्ये हवी आहे.
तिचं decision आहे. ते माझं मी बघीन, त्या गोष्टीला वेगळं आहे.
तू असं काय काय म्हणून ठेवलंयस ते एकदा?
अरे बाई, तू आता ना तुला आता थोडस तरी तू समज या गोष्टीला.
समजले, पण नाही.
तू परत माझ्यावर येऊ नको. ती बोलून गेली आणि तू माझ्यावर येत जा.
ती प्रत्येक वेळेला येऊन घेऊन नाही बसत.
मग तिचं कशाला घेऊन बसते तू? स्वतः काय केलंस ते तर बघ आता.
मी बोलले, मी माझं बरोबर केलंय.
तो तुला वाटतं ना, मग तू आमच्यावर येऊ नको. आम्ही पण बरोबर करतोय आमचं.
मी नाही आले. मी आता बोलून गेले ते सांगितलं मी.
मी तुला तेच सांगतो, ते आणि मी तिचं, मी आणि ती बघून घेऊ. तू मग माझ्यावर येऊ नको.